हर घर तिरंगा अभियानांतर्गत आज सावंतवाडी शहरात भव्य तिरंगा यात्रा काढण्यात आली. या यात्रेत सावंतवाडीतील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. जिल्हा संयोजक संदीप गावडे यांनी या यात्रेचे आयोजन केले होते. राष्ट्रीय एकात्मता आणि राष्ट्रप्रेमाचे प्रतीक म्हणून ही यात्रा आयोजित करण्यात आली होती. या यात्रेत विद्यार्थी, एन सी सी कॅडेट्स, महिला, डॉक्टर, पत्रकार, व्यापारी आणि शहरातील असंख्य नागरिकांचा सहभाग होता. सावंतवाडीकरांच्या मनात असलेले राष्ट्रप्रेम या यात्रेदरम्यान स्पष्टपणे दिसून आली. या तिरंगा यात्रेत हर घर तिरंगा अभियानाचे जिल्हा संयोजक संदीप गावडे, भाजपाचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अतुल काळसेकर, रवींद्र मडगावकर, मनोज नाईक, सावंतवाडी मंडळ अध्यक्ष सुधीर आडिवरेकर आदी मान्यवर उपस्थित होते.
भारतीय सैन्य दलाचा तिरंगा यात्रेच्या निमित्ताने समोर उपस्थित सर्व सावंतवाडीकर, उपस्थित सर्व विद्यार्थी मित्र आणि व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, याच्या तिरंगा रॅलीच्या निमित्ताने आज आपण सगळे एकत्र आलो. आपल्या सर्वांना माहिती आहे की कुठच्याही देशाची ओळख ही त्याच्या राष्ट्रध्वजाने होते. आपल्या देशाचा गौरवशाली असा इतिहास सांगणारा हा आपला राष्ट्रध्वज आहे. भलेही आपण शरीराने वेगळे असू, पण मनाने आपल्याला सर्वांना एकत्र आणणारा असा हा राष्ट्रध्वज आहे. आणि या राष्ट्रध्वजाचा प्रवास, या राष्ट्रध्वजासाठी दिलेलं हुतात्म्य, या सर्वांची गाथा ही आपल्या पुढच्या पिढीला कळावी यासाठी सर्वांनी नागरिकांनी एकत्र येत या तिरंगा यात्रेचं आयोजन केलेलं आहे. आजचा हा प्रचंड असा उत्स्फूर्त असा प्रतिसाद बघता या तिरंगा यात्री यात्रेमागचा जो मुख्य आशय होता की आपल्या नवीन पिढीला तिरंग्याची गौरवगाथा ही समजावी, तो पूर्ण झाला आहे, याबद्दल कुठलीही साशंकता नाही. कुठच्याही देशाचं त्याचं सार्वभौमत्व, त्याचा संपूर्ण इतिहास हा राष्ट्रध्वजातून कळतो. आपल्याही देशाचा असलेला सामर्थ्यशाली इतिहास आणि पुढे असलेला आपला आशेचा असा भविष्य हे सर्व या ह्या राष्ट्रध्वजातून प्रतीक होतं. या राष्ट्रध्वजाला अबाधित ठेवण्यासाठी ज्यांनी ज्यांनी या देशासाठी हौतात्म्य पत्करलं असे आपले सर्व भारतीय जवानांचं त्या निमित्ताने एकदा स्मरण करूया. भारताचं सैन्य दल आणि आत्मनिर्भरतेकडे आपल्या घेऊन जाणारे आपले शास्त्रज्ञ, त्यांचा या निमित्ताने गौरव करूया आणि सर्वांना त्या निमित्ताने येणाऱ्या प्रजा आपल्या स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. तसंच तिरंगा सदैव चिरायू राहो असा समस्त सावंतवाडीकरांच्या मार्फत संदेश देतो आणि माझे मनोगत संपवतो. खूप खूप धन्यवाद.
वंदे वंदे वंदे
वंदे. माझी सगळ्या तरुण विद्यार्थी
बार पुनः एक बार पुनः कारगिल में इस तिरंगे को चुनौती दी थी. हमारे चार सौ जवानों के बलिदान पर आज भी कारगिल में हमारा तिरंगा लहरा लहरा. भारत की एक सौ चालीस करोड़ जनता के सहयोग से देश का नेतृत्व उस चुनौती को पार पाने के लिए कटिबद्ध है. सिर्फ सिर्फ चौबीस घंटों में पाकिस्तान की सेना के तमाम अड्डे पाने के लिए एक सक्षम निर्माण हो, एक वैभवशाली भारत का निर्माण हो, इसी भावनाओं के साथ में मैं अपने शब्दों को विराम देता हूं. भारत माता की वंदे.
समानता, प्रगतीची लता या सगळ्याची शिकवण देऊन जाते. नेहमी पुढे चला असा आशयाच आपल्याला त्या यातून मार्गक्रमण आपलं होत जातं. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर या संपूर्ण देशाचं ऐक्य, या देशातला बंधुभाव, या देशातली एकता.
तिरंगा यात्रेत सहभागी झालेले सावंतवाडीतील नागरिक बंधू भगिनी, विद्यार्थी मित्रमैत्रिणी आणि या सगळ्यांचं मी मनापासून
भारतीय सैन्य दलाचा, भारतीय सैन्य दलाचा, वंदे मातरम, वंदे मातरम, भारत माता की जय. वंदे मातरम.
भारतीय सैन्य दलाचा, भारतीय सैन्य दलाचा,
भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे.